श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या मी नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या ज्या 6 राशी आहेत त्या होणार आहेत करोडपती. 100 वर्षानंतर 2 एप्रिल रोजी बनत आहे कालसर्प योग. तर कोणत्या राशी आहेत तर त्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर या राशी होणार आहेत करोडपती. 6 राशी आहेत, त्या कोणत्या आहेत? मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार कुंडली हा आपल्या जीवनाचा आरसा असल्याचेच म्हटले जाते. आपल्या भूतकाळात जे काही घडले आहे त्यावरून भविष्यात काय होणार आहे हे कुंडलीवरूनच कळू शकते. त्यामुळे जन्मकुंडलीवरून भविष्यातील शक्यता निश्चित करता येते. यासोबतच कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीनुसार ग्रहांचे दोषही कळतात. या दोघांपैकी कालसर्पदोष आणि कालसर्प योग होय. येत्या 2 एप्रिल रोजी कालसर्प रोग तयार होणार आहे. या योगांमुळे या 6 राशींच्या लोकांच्या आयुष्यात खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत, कारण आता यांच्यावर शनिदोषाची अपार कृपा राहणार आहे. त्यांचे नशीब आता शनिदेवाच्या कृपेने चमकणार आहे आणि त्यांच्यासाठी धनप्राप्तीचे विशेष योग बनत आहेत. या राशींच्या लोकांवर शनिदेवाची अपार कृपा कायम राहणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने हे लोक आपल्या आयुष्यात प्रगती करणार आहेत. या महान योगामध्ये निर्मितीमुळे या राशींच्या लोकांना धनलाभाची स्थिती प्राप्त होणार आहे. त्यांच्यासाठी पैसे कमवण्याच्या चांगल्या संधीही निर्माण होणार आहेत. 2 एप्रिल रोजी कालसर्प योग तयार होत आहे. यासोबतच अनेक प्रकारचे दुर्मिळ राजयोगही तयार होत आहेत. 2 एप्रिल हा शनिवार देखील आहे आणि कालसर्प योग तयार होत आहे, ज्यामुळे भगवान शनिदेव आणि राशींवर खूप प्रसन्न होणार आहेत. या दिवशी कालसर्प योग तयार झाल्यामुळे शनिदेव अत्यंत प्रसन्न मुद्रेत राहणार आहेत आणि शनिवार असताना 2 एप्रिल कालसर्प योग तयार झाल्यामुळे अनेक राशींवर शनिदेव प्रसन्न होणार आहेत. तर जाणून घेऊया पहिली रास, मेष रास. आता तुमची लॉटरीच लागणार आहे. आता तुम्ही लवकरच करोडपती होणार आहात. 2 एप्रिल रोजी कालसर्प योग तयार झाल्यामुळे आता तुम्हाला पैशाने श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. व्यापार व्यवसायांचा प्रचंड फायदा घेताना दिसतील. नवीन नोकरी मिळू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये प्रचंड फायदे होणार आहेत. सर्व समस्या दूर होतील. आता तुमच्या आयुष्यात समस्या संपणार आहेत. शनिदेवाच्या कृपेने आता तुम्हाला अनेक ठिकाणाहून धनलाभ होताना दिसतील. विशेष आनंदाचीही बातमी मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला काही नवीन संधीही मिळणार आहेत. दुसरी रास आहे मिथुन राशी. या काळात तुमचे नशीब खूप वेगळे चमकेल. अनेक मार्गांनी आणि अनेक ठिकाणाहून मोठा पैसा मिळता येईल. तुम्ही खूप भाग्यवान असाल. संपत्तीत वाढ होईल.
नोकरी, व्यवसाय आणि विशेषतः परदेश दौऱ्यात लाभ होतील. तुमचे जर अडकलेले पैसे असतील ते तुम्हाला नक्की मिळणार आहेत. कर्जातून मुक्तताही होणार आहे. बँकांकडून कर्ज वगैरे मंजूर होतील. त्यामुळे आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहणार आहे. तिसरी रास आहे कन्या रास. 2 एप्रिलपासून कन्या राशीचा कालसर्प योग तयार होणार आहे आणि त्यानंतरच यावेळी एप्रिलपासून चैत्र नवरात्रीही सुरू होत आहे. म्हणूनच या दिवशी अनेक विशेष दुर्मिळ योग निर्माण होत आहेत. असे योग तयार होत आहेत ज्यामुळे आता तुमचे नशीब खूप बदलण्याची शक्यता आहे, कारण शनिदेवाची अपार कृपा राहील. यामध्ये तुमची रात्रंदिवस प्रगतीच होईल. तुम्ही विविध प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांवर काम करू शकता. या तुम्ही जो जो काही निर्णय घ्याल तो योग्यच असल्याचे सिद्ध होईल. यामध्ये तुम्हाला सन्मानही मिळेल, वैवाहिक जीवनात आनंदही मिळेल, जीवनसाथीदारासोबत चांगले संबंध प्रस्थापित होतील, मुलांच्या संदर्भात जोडीदाराकडून चांगली बातमी मिळेल, मुलांची प्रगती बघायला मिळेल आणि त्यांचा मान सन्मानही वाढ होईल. वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल. चौथी रास आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये 2 एप्रिलला कालसर्पयोग होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरू झाली आहे. या दिवशी तुमच्या राशीवर शनिदेवाची अपार कृपा राहील. वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि त्यात प्रेमसंबंध घट्ट होतील. शैक्षणिक क्षेत्रातील तुमची शैक्षणिक पातळी खूप उंच असेल आणि मारही दाखवेल. स्पर्धा परीक्षेत जबरदस्त फायदा दिसून येईल. तुमच्या प्रकृतीच्या चिंतेतून तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होणार आहेत. तब्येतीची चिंता दूर होणार आहे. जर तुमचे लग्न जमले असेल तर लग्नाची तारखा निश्चित होणार आहेत. घरात कोणतेही शुभ कार्य सुरू होईल. धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही केले जाणार आहे. पाचवी रास आहे मकर रास. मकर राशीचे भाग्यकाल सर्पयोग तयार झाल्यामुळे 2 एप्रिलला नशीब चमकणार आहे. नशिबात भाग्याची साथ मिळेल. विविध प्रकल्पांवर काम करणार आहे. यामध्ये तुमची संपत्ती वाढेल. यामध्ये तुम्ही वेगाने विकास करून पुढे जाल. तुम्हाला काही नवीन संधीही मिळणार आहेत. ज्यात काही समस्या असतील त्यात आता दूर होणार आहेत. तुम्हाला विशेषतः मोठे यश आणि प्रगतीही मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश मिळणार आहे. यामध्ये तुमची प्रगती वेगाने होईल. तुम्हाला आयुष्यात नक्कीच यश मिळेल आणि यामध्ये तुम्ही नवीन उंची गाठताना दिसणार आहात. सहावी रास आहे मीन रास. 2 एप्रिल रोजी तयार होणारा कालसर्प योग खूप शुभ आणि तुमच्यासाठी खूप फलदायी असेल. या महान योगायोगाच्या निर्मितीमुळे शनिदेवाची अपार कृपा तुमच्यावरच राहणार आहे. तुम्हाला कुटुंबात आणि समाजात मान सन्मान मिळेल. यामध्ये तुम्ही नवीन कामेही सुरू करू शकता. काही महत्त्वाची कामे सुरू होण्याची शक्यता आहे जी बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण होती. कितीही अडचणी आल्या तरीही तुम्हाला संधी मिळेल, हे खूप महत्त्वाचे आहे.
नातेवाईकांशी चांगले संबंध राहणार आहेत. मित्रांचे सहकार्यही मिळेल. तुम्हाला कोणत्याही नातेवाईकाची मदत मिळू शकते. नोकरीत पदोन्नतीपासून पगारवाढही होणार आहे. तुम्हाला मोठ्या कंपनीकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. अडचणी दूर होणार आहेत. खूप महत्त्वाच्या संधी तुमच्यासाठी चालून येणार आहेत. तर आज आपण कोणत्या 6 राशी आहेत त्या पाहिलेल्या आहेत. म्हणजे ह्या राशींना 100 वर्षानंतर 2 एप्रिल नंतर भाग्योदय येणार आहे व कालसर्प योगही त्यांच्यासाठी येणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.